हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मी भाग्यश्री. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे श्री स्वामी समर्थ प्रगट दिन. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर इथे मी स्वामींचा अभिषेक करून घेते, छानपैकी अशी पूजा मांडते. म्हटलं मी माग मागच्या वर्षी ना गुरुपौर्णिमा होती ना, तेव्हा मी मूर्ती घेतली होती. आणि जेव्हापासून मी केंद्रात जायला लागले तेव्हा माझ्याकडे हा फोटो होता. पण मी मूर्ती ना मागच्या गुरुपौर्णिमाला घेतली आहे. तर हा पहिलाच वर्ष आहे माझा प्रगट दिवस. मी म्हटलं अशा प्रकारे साजरी करू. तर इथे बघा मी स्वामींचा अभिषेक मन मस्त असं पंचामृत करून घेतलं आहे आणि मस्त पंचामृतने आता स्वामींचं अभिषेक करून घेते. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते आणि खूप छान वाटतं. आणि ना आम्ही जिकडं केंद्रात जात होतो ना तिथे थोडं काम चालू होतं. तर एक वर्ष झालं मी केंद्रात पण नाही गेली आहे. आणि म्हटलं मग चला घरीच आपण आपली सेवा करून घेऊ जेवढं आपल्याला होईल. तर इथे मी छान असं स्वामींचा अभिषेक करून घेतला. अगोदर पंचामृतनी केला, मग हे बघा छान असं. आणि आता दुधाने अभिषेक करून घेते मस्त. आणि इथे बघा मी असं म्हटलं आपण काहीतरी करायचं आणि सण ना आणि साजरे करायचे असतात, म्हणजे आपल्या मुलांना पण सवय लागते. तर इथे बघा छान असं दुधाने पण मग स्वामींचा अभिषेक केला. आणि हे इथे आता मधानी करते, म्हणजे शहद, त्याच्याने पण छान असं स्वामींचा अभिषेक केला. मला जेवढं माहिती आहे मी तशा प्रकारे छान अशी स्वामींची आंघोळ घातली आहे. तर इथे बघा मधाने पण मस्त स्वामींना असं अभिषेक दिला आणि नंतर मग पाण्याने छान असं स्वामींच्या मूर्तीला धुवून घेतलं होतं. खूप छान वाटत होतं आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. खूप मला वाटलं पण नव्हतं की इतकी छान मी माझ्या घरी स्वामींचा अभिषेक वगैरे अशी पूजा करेल, पण खूप छान वाटलं. आणि मस्तपैकी अशी स्वामींचा प्रगट दिवस मी माझ्या घरी असा साजरा केला आहे. तर इथे बघा मी स्वामींना आता अत्तर लावून घेते. छान असं अभिषेक केला आणि स्वामींची आंघोळ घातली. स्वामींच्या मूर्तीला छान असं धुवून घेतलं आणि पुसून घेतलं आणि मग स्वामींची स्थापना केली. आणि तिथे फोटो पण ठेवला होता मी, कारण की सगळ्यात अगोदर मी फोटोच आणला होता माझ्या घरी जेव्हा मी केंद्रात जायला लागली तेव्हा. आणि पुस्तक आणि माळा तर माझ्या सासूआईंनी आणून दिली होती, का की ते अगोदर गेले होते ना केंद्रात. आणि तर मी ते छान असं अत्तर लावून घेतलं स्वामींना, छान असं गंध लावून घेतला.
आणि आता मस्त असं दिवा पण लावून घेतला होता मी, का की को कुठलीही पूजा क ची सुरुवातीला आपल्याला दिवाच लावायचा असतो, दीप प्र प्रज्वलित करायचं असतं. तर ते मी करून घेतलं होतं. छान असं शंख ठेवला आहे, घंटा पण ठेवला आहे आणि छान असं फुलं ठेवेल आता स्वामींजवळ. खूप मस्त, मला खूप छान वाटलं. मी पहिल्यांदाच केलं होतं माझ्या घरी असं अशी पूजा. आम्ही मी उपवास धरले होते ना, तेव्हा मी करायची, तेव्हा माझ्याकडे मूर्ती नव्हती, तर मी फक्त फोटोचीच पूजा करायची. मग नंतर मागच्या वर्षी मी मूर्ती आणली आणि खूप छान, मी छोटीशीच मूर्ती आणली आहे, खूप छान मस्त. आणि मग मी इथे दिवा, धूप आणि दीप पण दाखवून घेतलं स्वामींना. आणि ना इथं खूपच हवा चालते आमच्या इकडं. तर बघा दिवा कसा दिसतोय, म्हणून मी मग मोठा काच ठेवला होता. आणि छान असं दीप आणि रांगोळी पण एकदम मस्त काढून घेतली मी स्वामींची. माझ्याकडे साचे आहेत, पण ना मी बाहेर नाही काढत, का की ना बाहेर सगळे चपला वगैरे काढतात ना, मला नाही आवडत. म्हणून मग मी अशी काही पण पूजा वगैरे असली ना, तर मग तिथे काढते अशी साच्यांची रांगोळी. खूप छान मस्त वाटतं. तर हे बघा मी अशा प्रकारे मग स्वामींची सगळी पूजा वगैरे करून घेतली आणि मस्त पैकी स्वयंपाक पण केला होता आणि नैवेद्य पण दाखवून दिल. तर इथे बघा मस्त स्वामींचं असं मी म्हटलं थोडं जवळून घेऊया. तर इथे बघा मी मस्त असं शूट केलं आहे आणि नैवेद्य पण दाखवलं. आणि मग आम्ही सगळं मग मिस्टरांची वाट बघत होती. ते म्हणे मी दुपारी येतात जेवायला, थोडा उशीर होणार होता. ते म्हणे मी लवकर येईल आणि मग आपण सगळे मिळून आरती करू. मग इथे बघा मग मी छान असं नैवेद्य दाखवला. मस्त नैवेद्यामध्ये वरण भात, बटाट्याची चटणी, शिरा आणि कुरडया तळल्या, भजे स्वामींचे आवडते कांद्याचे भजे केले होते, पुरी बनवली होती. छान असा नैवेद्य केला होता मी आणि स्वामींना नैवेद्य दाखवून दिला आणि देव्हाऱ्यात पण नैवेद्य दाखवून दिला. मी देव्हाऱ्यात पण पूजा वगैरे करून घेतली, छान असा नैवेद्य दाखवला. माझ्याकडे ना मी सगळ्यात अगोदर राहायला आले, देव्हारा असा घेतला होता, तर ठेवायला काही नाही म्हणून मग मी तसं काही पण डब्या वगैरे ठेवते. मग इकडं आम्ही सगळे जेवण करायला बसलो. मुली टी व्ही बघत होत्या. हिने ना गोला खाल्ला होता म्हणून मग आम्ही सगळ्यांनीच गोला खाल्ला होता. तर इथे बघा आमचे <laughs> लिप्स कसे झाले आहेत. आणि तर चला मग तुम्ही पण या जेवायला आणि व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.